नमस्कार मित्रांनो, आम्ही आमच्या गोठ्यामध्ये काही बदल सुरू केलेत. ह्याच्यामध्ये गव्हाण, पाणी बाहेर काढण्यासाठी सिस्टम आणि गोठ्याचं एक्सटेन्शन, हे तिन्ही तुम्हाला दाखवतो. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे बघा, हे आम्हाला रिमुवेबल गव्हाणी तयार केलेले आहेत. ह्याच्यामध्ये ह्या लोखंडी पट्ट्या गोल करून इथे मारलेल्या आहेत आणि हे ड्रम नुसते त्याच्यावर अलगद ठेवलेले आहेत. ह्यांना काढता येतात आणि परत टाकता येतात, त्यामुळे आम्हाला ह्याला साफ करणं सोपं जातं. दुसरं, आम्ही गोठ्याला एक्सटेन्शन केलेलं आहे. आता हां, हे बघा, हे एक्स्ट्रा ड्रमची सिस्टीम तयार करून ठेवलेली आहे. गोठ्याला एक्सटेन्शन करून हे 16 फूट पुढे वाढवलं, म्हणजे इथे जो चिखल आहे तो कमी व्हावा, खूप चिखल व्हायचा. आणि नंतर इथलं पाणी सगळं ट्रॅप करता यावं म्हणून बघा 4 इंचाचे पाईप घेतलेत, त्यांना पत्र्यामध्ये कापून घुसवलं आहे. आणि हे बघा, ही पूर्ण <clears throat> drainage system तयार केलेली आहे. म्हणजे एका ठिकाणी <clears throat> पाणी कलेक्ट होईल. <clears throat> याच्या खाली आम्ही गायींना प्यायला पाणी ठेवणार आहे, म्हणजे पाऊस पडला की ते आपोआप भरेल.